भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म षष्ठ खंड भाग पहिला, त्यामधील पाठ तिसरा, जीवकाचे दान. जेव्हा तथागत राजगृहात असत तेव्हा भिष्कवार भिष्वर जीवन भिष्कर जीवक दिवसातून दोन वेळा त्यांच्याकडे जात असे. बिंबिसार राजाने दान केलेले वेळुवन फार दूर असल्याचे त्याला जाणवले. राजगृहात जीवकाच्या निवास नजीक त्यांच्या मालकीचे आम्रवन नावाचे उद्यान होते. तिथे एक सर्वांग परिपूर्ण विहार बांधावा आणि आम्रवनासहित तथागतांना त्याचे दान करावे असे त्याला वाटले. या कल्पनेने प्रेरित होऊन तो तथागतांपाशी गेला आणि आपली इच्छा परिपूर्ण करण्याची त्याने अनुज्ञा मागितली. तथागताने मुग्ध राहून संमती दर्शवली. म्हणजे जीवकाला सुद्धा वाटलं बा का आपण सुद्धा भगवंतांना एक विहारदान करावं, बांधावं आणि यांना ते दान द्यावं, असं ते आहे. त्यानंतर चार आम्रपालीचे दान. तथागत नदी तथागत नादिकामध्ये राहिले असताना त्यांना दुसऱ्या ठिकाणी जावेसे वाटले. त्यांनी आनंदाला हाक मारली आणि म्हटले, चल आनंदा, आपण आपण वैशालीला जाऊया. बरं तर संमती दर्शवून तथागतांना आनंद म्हणाला. संमती दर्शवून तथागतांना आनंद म्हणाला. नंतर महाभिक्खू संघासहित तथागत वैशालीकडे निघाले. तिथे आम्रपालीच्या आम्रवनात तथागत वास्तव्यास गेले. तथागत वैशालीस आले असून आपल्या आम्रवनात राहिले आहेत असे गणिका आम्रपालीला समजले.
तिने पुष्कळ शासकीय वाहने मागवून त्यांपैकी एकांत एकात स्वतः आरूढ होऊन वैशालीहून आपल्या परिवारासह ती आम्रवनाकडे निघाली. जिथपर्यंत रथ जाऊ लाग शकला जिथपर्यंत रथ जाऊ शकला तिथपर्यंत ती रथातून गेली. मग खाली उतरून तथागत जिथे होते त्या स्थानापर्यंत पायाने चालत जाऊन जवळ गेल्यावर तिने त्यांना अभिवादन केले आणि ती एका बाजूला बसली. ती तशी बसल्यानंतर तथागतांनी तिला धम्म धर्मोपदेश केला. ती तशी बसल्यानंतर तथागतांनी तिला धर्मोपदेश केला. नंतर तथागतांना उद्देशून ती बोलली, भगवान भिक्खू संघासहित उदयिक मजकडे भोजनास येतील काय? भगवान भिक्खू संघासहित उद्या उदयिक मजकडे भोजनास येतील काय? तथागतांनी मुग्ध राहून संमती दर्शवली दर्शविली. आपल्या आमंत्रणाचा त्यांनी स्वीकार केला हे पाहताच आम्रपाली आपल्या आसनावरून उठली आणि तिने त्यांना अभिवादन केले. नंतर प्रदक्षिणा घालून ती तिथून निघाली. वैशालीच्या लिच्छवींना समजले की तथागत वैशालीला आले असून आम्रपालीच्या आम्रवनात त्यांचे वास्तव्य आहे. त्यांना सुद्धा आपल्या घरी भोजनासाठी तथागतांना आमंत्रित करावयाचे होते. म्हणून त्यांनी बरीच अशी शासकीय वाहने सिद्ध करून प्रत्येकात एक एक जण आरूढ होऊन ते परिवारासह वैशालीला गेले. आम्रपालीची आणि त्यांची परस्पर विरुद्ध दिशेने येताना गाठ पडली. त्या तरुण लिच्छवींच्या रथांना आम्रपालीचे रथ चाकाला चाक, आसाला आस आणि जुला आणि जूला जू असे जोराने घासत गेले. तेव्हा ते तिला म्हणाले, आम्रपाली, आमच्या रथांना अशी टक्कर देत तू का बरी निघाली आहेस? महाराज, आत्ताच मी तथागतांना भिक्खू संघासहित उद्या भोजनास येण्याचे आमंत्रण दिले आहे. आम्रपाली बोलली, हे सौभाग्य आम्हास प्रदान कर, आम्ही तुला एक लक्ष देऊ करतो. महाराजा वैशाली आणि इतर नियंत्रणाखालील प्रदेश जरी आपण मला देऊ केला तरी हा विक्रम तरी हा विक्रय मी करणार नाही तरी हा विक्रय मी करणार नाही.
म्हणजे तो राजा म्हणाला, बा हे सौभाग्य आम्हास प्रदान कर. तर वैशाली तर महाराज म्हणाले, वैशाली आणि म्हणजे आम्रपाली म्हणाली, महाराज वैशाली आणि इतर नियंत्रणाखालील प्रदेश जरी आपण मला देऊ केला तरी हा विक्रय मी करणार नाही. म्हणजे इतकं महत्त्व भगवंताच्या भोजनानं होतं. लिच्छवी हातवारे करीत बोलले, ह्या आम्रपालीने आम्हास हरविले आणि ते आम्रपालीच्या आम्रवनाच्या दिशेने निघून गेले. आपल्यावर कुरघोडी झाली हे जाणूनही तथागतांना भेटून फेरविचाराने त्यांच्याकडून आपल्या आम आमंत्रणाला अग्रक्रम मिळवावा ह्या आशेने ते आम्रपालीच्या आम्रवनात गेले. <clears throat> Licchavi दुरून येताना दिसताच तथागत भिक्खूंना म्हणाले, आपल्यापैकी ज्या कोणी कधी देव पाहिला नसतील त्यांनी ह्या लिच्छवीकडे पाहावे, ह्या लिच्छवींच्या समुदायाकडे पाहावे आणि तुलनेने त्यांचे निरीक्षण करावे. हे परलोकातील जणू देवच आहेत. रथ जाऊ शकतील तिथपर्यंत गेल्यावर लिच्छवी रथातून उतरले आणि तथागत आसनस्थ होते त्या स्थानी जाऊन नम्रतेने त्यांच्या शेजारी ते बसले. नंतर तथागतांना उद्देशून ते बोलले, तथागतांनी भिक्खू संघासह उदयिक आमचे भोजनाचे निमंत्रण स्वीकारून आमच्यावर कृपा करावी. हे लिच्छवीन हे हे लिच्छवी जन हो, उद्याचे भोजनाचे आमंत्रण स्वीकारल्याचा मी आम्रपालीला आधीच शब्द दिला आहे. ते म्हणाले, आम्रपालीने आपल्याला हरविल्याची लिच्छवींची आता खात्री पटली. तथागतांचे आभार मानून आणि त्यांच्या वचनाला मान्यता दर्शवून ते आपल्या आसनावरून उठले आणि तथागतांना अभिवादन करून प्रदक्षिणा घालून ते निघून गेले. रात्र होताच गणिका आम्रपालीने आपल्या प्रसादात प्रासादात साखर भाताची भातादी मिष्टाने तयार करून ती तथागतांना म्हणाली, महाराज, वेळ झाली, भोजन तयार आहे. पहाटे वस्त्र परिधान केलेल्या तथागतांनी आपले उत्तरीय व भिक्षापात्र घेतले आणि भिक्खू संघासह आम्रपालीच्या प्रसादात गेले. आ प्रसादात ते गेले. त्यांच्याकडे सिद्ध केलेल्या आसनावर ते बसले. मग आम्रपालीने त्यांना व भिक्खूंना साखर भात व मिष्टाने वाढली आणि पोट भरेतो त्यांना जातीने आग्रह केला.
भोजन संपल्यावर तथागतांनी आपले भिक्षापात्र स्वच्छ केले आणि हात धुतले. आम्रपालीनंतर त्यांच्या शेजारी चौरंगी ठेवून त्यावर बसल्यावर त्यांना उद्देशून म्हणाली, भगवान, आपणास व आपल्या संघास माझे उद्यान मी अर्पण करीत आहे. तथागतांनी त्या दानाचा स्वीकार केला आणि धर्मोपदेश केल्यानंतर ते निघून गेले. बघा, आम्रपालीने सुद्धा दान दिलं. भोजन संपल्यानंतर तथागतांनी आपले विषयावर स्वच्छ केले, धुतले. आम्रपालीनंतर त्यांच्या शेजारी चौरंगी ठेवून त्यांच्या त्यावर बसल्यावर त्यांना उद्देशून म्हणाली, भगवान, आपणास व आपल्या संघास माझे उद्यान मी अर्पण करीत आहे. उद्यान अर्पण केलं. बघा, भोजन बी दिलं आणि उद्यान अर्पण केलं. पण त्या अगोदर भगवंतांनी जे म्हटलं लिच्छवींच्या बद्दल का देव जर पाहायचा असेल बा, म्हणजे लिच्छवी दुरून येताना दिसता तथागत भिक्खूंना म्हणाले, आपल्या पैकी ज्या कुणी कधी देव पाहिला नसतील त्यांनी ह्या लिच्छवींकडे पाहावे, ह्या लिच्छवींच्या समुदायाकडे पाहावे आणि तुलनेने त्यांचे निरीक्षण करावे. हे परलोकातील जणू देवच आहेत. म्हणजे भगवंतांनी त्या लिच्छवींना देवाची उपमा दिली. किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे ते देवासारखे जगत असतील, वागत असतील. तर म्हणून देव मनुष्यान पूजिता बुद्धो भगवाती. तर हे जे देव लोक होते माणसांमधले, हेच देव आणि हे त्याच्या खालचे जे असतात मनुष्य, हे भगवंतांना पूजत होते. तर अशा प्रकारे ते आहे. त्यानंतर विशाखेची दानशूरता. विशाखा ही श्रावस्तीची धनिक महिला होती. तिला बरीच मुले व नातवंडे होती. जेव्हा तथागत श्रावस्तीत राहत होते तेव्हा त्यांच्या निवासस्थानी विशाखा विशाखा गेली आणि तिने त्यांना भोजनाचे आमंत्रण दिले. त्यांनी ते स्वीकारले. त्या रात्री आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सारखा पाऊस पडला. भिक्खूंनी अंग ओले भिक्खूंची अंग ओले राहू नये म्हणून आपली चिवरे काढून ठेवली. भिक्खूंनी अंग ओले राहू नये म्हणून आपली चिवरे काढून ठेवली आणि आपल्या उघड्या देहावर पाऊस पडू दिला. दुसऱ्या दिवशी तथागतांचे भोजन संपल्यावर त्यांच्याजवळ बसून विशाखा त्यांना म्हणाली, भगवान, मला आपणाकडून आठ वर हवे आहेत. भगवान म्हणाले, विशाखा, वर कोणते आहेत ते समजल्या वाचून तथागत वर देऊ शकत नाहीत. विशाखा बोलली, मी मागणार आहे ते वर उचित आणि निरुपद्रवी असेच आहेत. तथागतांनी अनुज्ञा देताच विशाखा बोलली, भगवान, आयुष्यभर वर्षकालात भिक्खू संघाला चिवरे द्यावी अशी माझी मनीषा आहे. तसेच विहारात दाखल होणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या भिक्खूंना व आजारी तसेच त्यांची शुश्रूषा सु शुश्रूषा करणाऱ्या भिक्खूंना भोजन द्यावे. आजारी भिक्खूंना औषधे आणि भिक्खू संघाला खीर तसेच भिक्खुनींना स्नानासाठी वस्त्रे पुरवावीत अशी माझी इच्छा आहे. तथागत म्हणाले, पण विशाखा, तथागतांकडून हे अष्टवर मागण्यात तुझा काय हेतू आहे? आणि विशाखा बोलली, भगवान, मी सेविकेला आज्ञा केली की जा आणि भोजन तयार आहे असे भिक्खू संघाला सांग. माझी सेविका त्याप्रमाणे गेली, पण ती विहारात पोचली तेव्हा पाऊस पडत असल्यामुळे भिक्खूंनी आपापली वस्त्रे उतरून ठेवली असल्याचे तिच्या दुष्टो दुष्टोत्पत्तीस आले. तिला असे वाटले की ते भिक्खू पावसात देह भिजवून घेणारे कुणी नग्न तपस्वी आहेत, म्हणून ती परतली. तिची समजूत घालून मला पुन्हा तिला पाठवणे प्राप्त ठरले. भगवान, नग्नता अपवित्रता अपवित्र आणि किळसवाणी असते. ह्यामुळेच संघाला आजन्म वर्षावासास वर्षावासास उपयुक्त अशी वस्त्रे द्यावी अशी मी इच्छा प्रकट केली. माझ्या दुसऱ्या वराबद्दल सांगावयाचे म्हणजे दुरून येणारे भिक्खू सरळ मार्ग अपरिचित असल्यामुळे आणि आणि भिक्षा उपलब्ध होईल असे गाव माहीत असल्यामुळे भिक्षा मिळविताना वाटेत थकून जातात. भगवान, ह्यामुळेच विहारात येणाऱ्या भिक्खूंची आजन्म भोजनाची व्यवस्था करावी अशी माझी इच्छा आहे. तिसरे म्हणजे बाहेर जाणारा भिक्खू भिक्षा मिळवता मिळवता कदाचित मागे पडेल अथवा जाणाऱ्या ठिकाणी उशिरा पोचेल. साहजिकच मार्ग काटता काटता तो थकून जाईल. चौथे म्हणजे रुग्ण भिक्खूला आवश्यक अन्न मिळाले नाही तर त्याचा आजार वाढेल आणि कदाचित त्याचा अंतही होईल. पाचवे म्हणजे रुग्णाची शुश्रूषा करणाऱ्या भिक्खूला बाहेर जाऊन भिक्षा मिळवण्यास सवड मिळणार नाही. सहावे म्हणजे रुग्ण भिक्खूला आवश्यक औषध प्राप्त झाले नाही तर त्याचा आजार वाढेल आणि कदाचित त्याचा अंतही होईल. सातवे म्हणजे भगवान, आपण खिरीची प्रशंसा केली आहे की तिच्यामुळे बुद्धी तल्लख होते, भूक तहान शमते, निरोगी माणसास ती पौष्टिक आणि रुग्णास पथ्यकारक ठरते. म्हणून आजन्म संघास खीर पुरवावी अशी माझी मनीषा आहे. शेवटचे म्हणजे भगवान, अचिर अचिरावती नदीत भिक्खूंनी गणिका समवेत विवस्त्रावस्थेत तटापाशी स्नान करीत असतात. गणिका त्यावेळी त्यांना खिजवतात आणि बोलतात, तारुण्यात पवित्र राखण्यात काय फायदा, वृद्धापकाळी पवि पावित्र्य राख म्हणजे दोन्ही साधेल. भगवान, नग्नता ही स्त्रीच्या बाबतीत अपवित्र, किळसवाणी आणि तिटकारा आणणारी गोष्ट ठरते. माझे वर मागण्याचे हे प्रयोजन आहे. तथागत म्हणाले, पण विशाखा, तथागतांकडून हे आठ वर मागण्यात तुझा स्वतःचा काय लाभ आहे? विशाखा म्हणाली, वर्षावासासाठी ठिकठिकाणी राहणाऱ्या भिक्खू तथागतांना भेटण्यासाठी श्रावस्तीला येतील आणि तथागतांकडे आल्यावर ते विचारतील, अमुक अमुक भिक्खू निधन पावला, आता त्याला काय गती मिळेल? त्यावर जशी त्यांची गती असेल त्याप्रमाणे तथागत सांगतील की त्याला मार्गफल प्राप्त झाले आहे किंवा त्याला निर्वाण प्राप्त झाले आहे किंवा त्याला अर्हतत्व अर्हतत्व प्राप्त झाले आहे. आणि मग ती त्यांच्यापाशी जाऊन त्यांना विचारीन की प्रस्तुत भिक्खू श्रावस्तीत कधी पूर्वी होता काय? आणि होकार मिळाला तर मग मला आणि होकार मिळाला तर मला जाणवेल की नक्की वर्षावासासाठी त्याला चिवरे प्राप्त झाली असतील किंवा बाहेर जाणाऱ्या अथवा आत येणाऱ्या त्या भिक्खूला भोजन मिळाले असेल किंवा त्या रुग्णाला किंवा त्याची शुश्रूषा करणाऱ्याला अन्न मिळाले असेल किंवा त्याला आजारपणात औषध आणि खीर सतत मिळाली असेल. आणि मग माझ्या मनास प्रसन्नता वाटेल आणि प्रसन्नतेमुळे आनंद प्राप्त होईल आणि आनंदामुळे सर्व देहाला शांती प्राप्त होईल. शांतीच्या प्राप्तीने सुखकर तृप्तीची अनुभूती मिळेल आणि त्या अनुभूतीने माझ्या हृदयात शांती निर्माण होईल. एक प्रकारे माझ्या नैतिक सामर्थ्याचा किंवा संतप्त संबोधीचा उपयोग केल्यासारखे होईल. भगवान, हे आठ वर मागण्यात माझा हा लाभ होणार होता. त्यावर तथागत म्हणाले, विशाखे, हे फार बरे, हे फार बरे की हे लाभ ध्यानात घेऊन तू हे आठ वर मागितलेस. जे पात्र आहेत त्यांना दान करणे हे सुपीक फल देणाऱ्या मातीत सुबीज पेरण्यासारखे आहे. उलट जे राग लोभादी मनोविकाराच्या अधीन आहेत त्यांना दान करणे हे खराब भूमीत बीज पेरण्यासारखे आहेत. दानाचा स्वीकार करणाऱ्यांचे मनोविकार गुणविकासास कुंठित करून टाकतात. त्यानंतर तथागतांनी पुढील शब्दात विशाखेचे आभार मानले. शीलसंपन्न उपासिका श्रद्धायुक्त मनाने आणि निस्वार्थी वृत्तीने जे काही दान देईल ते दान दिव्य, दुःखनाशक आणि सुखकारक ठरेल. अपवित्र आणि कलंक ह्यापासून मुक्त असलेल्या मार्गाने जीवन कंठित असताना सुखी जीवन तिला प्राप्त होईल. सत्प्रवृत्तीमुळे तिला सुख मिळेल आणि आपल्या दातृत्वाने तिला आनंद, दातृत्वाने म्हणजे दान, दानाच्या प्राप्तीने, दातृत्वाने तिला आनंद प्राप्त होईल. विशाखेने पूर्वाराम विहार संघास दान दिला आणि उपासिक उपासिकांमध्ये व्यवस्थापिका होण्याचा बहुमान तिला लाभला. अशा प्रकारे विशाखेचं दान आहे. तर त्याने भगवंतांनी शीलसंपन्न असल्यामुळे तिला दातृत्वाने तिला आनंद प्राप्त होईल. दानाच्या म्हणजे दाना दानाची माता, दातृत्वाने म्हणजे तिच्या मातासारखा शब्द दिला, दान करणारी माता, तिला आनंद प्राप्त होईल. अशा प्रकारे ते आहे. इथेच थांबतो. साधू साधू साधू.